मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट Mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा Ahilyanagar या ठिकाणी आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मित्रांनो, मी ज्या पुरुषांच्या लिंगामध्ये मानवाशी ताठरता येत नाही, ज्या पुरुषांची लिंगाची साईज कमी आहे, ज्यांचा संभोग करतेवेळी स्टॅमिना बिलकुल राहत नाही किंवा ज्यांचं शीघ्रपतन होतं, म्हणजे ज्यांना ईडीचा त्रास आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास आहे किंवा ज्यांचा स्पर्म काउंट कमी आहे, ज्यांना मुलबाळ होण्यासाठी अडचण येते, यावर खात्रीशीर इलाज करणारा डॉक्टर आहे. मित्रांनो, मी आपल्यासाठी एक विषय घेऊन आलेलो आहे. त्या विषयाचं नाव आहे PRP. त्या अगोदर तुम्हाला काही थोडीशी जनरल माहिती बोलतो. मित्रांनो, जर तुम्हाला जीवनामध्ये लैंगिक समस्या असेल तर ती लपवून ठेवू नका, कारण की ती लपवल्यामुळं जो छोटासा प्रॉब्लेम असतो तो मोठा बनून जातो. कारण की कोणताही आजार असो, याचं जर योग्य वेळी निदान केलं व योग्य वेळी उपचार घेतला, त्याच्यावर योग्य वेळी ट्रीटमेंट केली तर तुम्हाला औषधोपचाराने त्वरित बरं वाटतं. पण जर तुम्हाला समस्या एखादी लिंगाविषयी असेल तर तुम्ही तुमचा आजार लपवून ठेवू नका, कारण की अनेक लोक काही ना काही कारणास्तव आपला आजार लपवून ठेवतात. यामुळं नुकसान तुम्हालाच होतं, कारण की लैंगिक समस्या अशी एक समस्या आहे की यावर तुमचं संपूर्ण जीवन अवलंबून आहे. आणि जर तुम्हाला लैंगिक समस्या असेल तर तुम्ही त्वरित डॉक्टरकडे जाऊन उपचार घ्या, पण अशा डॉक्टर उपचार घ्या की जो तुम्हाला खात्रीशीर बरा करेल. मित्रांनो, जीवनामध्ये सर्वात जर महत्त्वाची गोष्ट असेल तर पैशापेक्षाही संभोग. तुम्हाला शरीर संबंध करता आलेच पाहिजे. जर तुम्हाला शरीर संबंध करता आले नाही तर तुमचा पार्टनर तुमच्याबरोबर व्यवस्थित राहणार नाही, व्यवस्थित वागणार नाही, घरामध्ये सतत क्लेश होत राहतील व तुमचं जीवन उद्ध्वस्त राहिल्या वाचून कोणी वाचू शकणार नाही. त्यामुळं तुम्ही तुमच्या तरुणपणामध्ये लैंगिक समस्येपासून जर काय प्रॉब्लेम असेल तर ती समस्या दूर करून घेतली पाहिजे. मित्रांनो, अनेक लोक ऑनलाईन औषधं घेतात, अनेक लोक नको त्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतात, त्यामुळं अशा रुग्णांना बरं वाटत नाही आणि अशा रुग्णांना बरं न वाटल्यामुळं ते व्यवस्थित होत नाहीत. जर तुम्हाला लैंगिक समस्या असेल तर तुम्ही खात्रीशीर चांगल्या डॉक्टरकडं, ज्या डॉक्टरला यामधलं संपूर्ण ज्ञान आहे, जो तुम्हाला जो खात्रीशीर बरं करेल अशाकडंच उपचार घेणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आज एक तुमच्यासाठी एक विषय घेऊन आले, त्या विषयाचं नाव PRP आहे. PRP म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेऊया व ही PRP कोणासाठी दिली जाते हे आपण पाहूया व PRPचे फायदे काय आहेत हेही आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, कोणत्या गोष्टीचं तुम्हाला ज्ञान व्हावं यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपलं जे शरीर आहे त्याच्यामध्ये रक्त असतं आणि रक्तामध्ये एवढी पॉवर आहे की जर आपण त्याचा योग्य ठिकाणी वापर केला आपल्याच आजारासाठी तर त्यातून फायदाच होतो. कोणत्या गोष्टीची प्रोसेस केली तर त्यातून लागणारा घटक आपल्याला मिळतो. PRP म्हणजे काय? Platelet rich plasma. आपलं रक्त काढलं जातं, रक्त काढल्यानंतर सिरिंजद्वारे काढलं जातं, ते सेंट्रीफ्यूज मशीनमध्ये टाकून त्याच्यातील प्लाझ्मा सेपरेट केला जातो व तो प्लाझ्मा आपल्या लिंगाला, म्हणजे ज्या लोकांच्या लिंगामध्ये इरेक्शन येत नाही, ज्यांचं शीघ्रपतन होतं, ज्यांचा स्टॅमिना व्यवस्थित राहिलेला नाही, कोणत्या न कोणत्या आजारामुळे लिंगातील ताठरता निघून गेलेली आहे, अनेक ठिकाणी उपचार घेतला, भरपूर औषधे घेतली पण बरं वाटलेलं नाही, तर त्यांच्यासाठी ही एक वरदान पद्धत आहे. जर तुम्ही PRPचा 5 डोस घेतले, दर महिन्याला एक डोस, मित्रांनो अर्धा एक तासाची प्रोसेस आहे. जर आपण PRP घेतली तर तुमच्या लिंगामध्ये जीव येतो, तुमचा स्टॅमिना वाढतो. ज्यांना हजारो म्हणजे अनेक वर्षापासून लिंगाचा म्हणजे PMEचा त्रास आहे, म्हणजे शीघ्रपतनचा त्रास आहे, हा दूर होतो. लिंगामध्ये खूप स्टॅमिना येतो, तेथील आर्टरी व्यवस्थित होतात, तेथील व्हेन व्यवस्थित होतात, तेथील मसल व्यवस्थित होतात, तेथील स्किन व्यवस्थित होते, तेथील नर्व व्यवस्थित होते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्यामुळं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. कारण की जर ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं नाही तर आपल्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन याला सामोरे जावं लागतं, कारण की अनेकांना अनेक आजार असतात. त्यामुळं तुम्हाला PRP घ्यायची असेल तर तुम्ही खात्रीशीर माझ्याकडे घेऊ शकता.
कारण की PRP एक मानवाला लागलेलं वरदान आहे आणि हे डॉक्टरांचं संशोधन आहे. मित्रांनो, मी उत्कृष्टरित्या PRP देतो. तुम्ही मित्रांनो एकच सांगतो, जास्त विचार करू नका. भरपूर ठिकाणी गोळ्या खाल्ल्या, मान्य, वर्षभर गोळ्या खाल्ल्या, 2 वर्ष गोळ्या खाल्ल्या, अनेक डॉक्टर उपचार घेतला, पण बरं वाटलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला अँझायटीचा त्रास होऊ राहिला आहे, डिप्रेशनचा त्रास होऊ राहिला आहे, तर काळजी करू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ध्यानात घ्या, तुमचा आत्मविश्वास तुम्ही प्रबळ ठेवा, कारण की मानव आत्तापर्यंत आत्मविश्वासावरच जिवंत राहिलेला आहे. आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे ते एक किरकोळ गोष्ट आहे. मला माहिती आहे तुम्हाला बरं वाटलं नाही, तुमच्या अनेक ठिकाणी अनेक पैसे वाया गेले, तर काळजी करण्यासारखं काही नाही मित्रांनो. या भारतामध्ये अनेक उत्कृष्ट डॉक्टर आहेत, फक्त तुम्हाला चांगला डॉक्टर शोधायचा आहे, खात्रीशीर डॉक्टर शोधायचा आहे. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्ही खात्रीशीर डॉक्टर कोण आहे हे तुम्हाला समजते. त्यामुळे काळजी करू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. आणि जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर मी गॅरंटीड सांगतो तुम्ही बरे होऊन जाल, मध्ये बरं होऊन जाल. मित्रांनो, मी आजपर्यंत अनेक लोकांना बरं केलं आहे, अनेकांचं आयुष्य मी वाचवलेलं आहे. ज्या ज्या स्त्रिया आपल्या नवऱ्याला सोडून गेल्या होत्या, कारण की त्यांचाही त्याच्यामध्ये दोष नव्हता, कारण की जर नवऱ्याच्या लिंगामध्ये इरेक्शन येत नसेल तरी त्यांनी काय करावं. पण माझ्या उपचाराने अनेकांचं जीवन व्यवस्थित झालेले आहेत, अनेकांच्या स्त्रिया पुन्हा नांदायला आलेल्या आहेत, अनेकांना मूलबाळ माझ्या उपचाराने झालेलं आहे. मित्रांनो, मी एक आध्यात्मिक माणूस आहे, प्रामाणिक माणूस आहे, Marathi माणूस आहे. तर तुम्हाला एकच सांगतो, Marathi माणूस जो असतो तो जे आहे ते रोखठोक करतो, रोखठोक सांगतो. त्यामुळं तुम्हाला एकच सांगतो, जर तुम्ही इतर ठिकाणी उपचार घेतलेला असेल, तुम्हाला गुण आलेला नसेल इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी, तर काळजी करू नका, मी तुम्हाला बरं करून टाकेन. मला माहिती आहे तुम्हाला बीपीचा आजार आहे, तुम्हाला शुगरचा आजार आहे, तुम्हाला थायरॉईडचा आजार आहे, तुम्हाला प्रोस्टेटचा आजार आहे, तुम्हाला आर्टरीचा आजार आहे, तुम्हाला व्हेनचा आजार आहे, तुम्हाला लिव्हरचा आजार आहे, तुम्हाला हार्टचा आजार आहे, तुम्हाला मेंटल डिसऑर्डरचा आजार आहे. म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणाने तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास झालेला आहे. कामाचा स्ट्रेस असू शकतो, त्यामुळे तुमची जर लैंगिक समस्या गेलेली असेल, म्हणजे लैंगिक समस्या उद्भवलेली असेल तर काळजी करू नका.
साधा सिंपल आजार आहे. तुम्ही एखादी छोटी गोष्ट मोठी बिलकुल करू नका, कारण की जर तुम्ही वेळेत उपचार घेतला तर मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो तुम्ही बरे होऊन जाल, म्हणून बरे होऊन जाल. फक्त मित्रांनो एक वेळ माझ्याकडे या, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून मी बरं करून टाकेन, म्हणजे बरं करून टाकेन. अनेकांना इरेक्टाईल डिस्फंक्शन त्रास असतो, काहींना आत्ता नसेल तर हळूहळू तो उद्भवणारा असतो, काहींना तरुणपणात उद्भवतो, काहींना मध्यम वयात उद्भवतो, काहींना वय झाल्यानंतर उद्भवतो. पण तुम्हाला तर संभोग करावाच लागेल, कारण की आपला पार्टनर हा जर आपण संभोग न केल्यामुळं नाराज होत असेल तर आपल्यासाठी ती ठीक गोष्ट नाही आहे. त्यामुळं मित्रांनो पैसे काय आपल्याला काय मेल्यानंतर संग घ्यायचे नाहीत. पैशाचा वापर हा आपल्याच शरीरासाठी करायचा असतो. जर आपलं शरीर व्यवस्थित असेल तर आपलं जीवन व्यवस्थित राहू शकतो, आपण आनंदात दिवस घालवू शकतो. त्यामुळं आता इथून पुढे काळजी करू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा व जर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा किंवा कोणतीही लैंगिक समस्या असेल तर सरळ माझ्या दवाखान्याचा रस्ता धरा व माझे उपचार घ्या व कायमस्वरूपी बरे होऊन जावं. तर मित्रांनो जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला, इतरांना शेअर करत चला. रजा घेतो.